Amazon rain फॉरेस्टची theme केली आहे. व्हिडिओसाठी पोज दिली आहे. किती गोड ते. वाव. नमस्कार, आज रविवार आहे आणि आम्ही चाललेलो आहोत बॉस्टनला फ्रँकलिन झू मध्ये. तिकडे लायन आहे आणि आफ्रिकन कॅमल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. तर आतापर्यंत तरी आम्ही पुण्याची कात्रज झू बघितलेली, तर आता इकडची बॉस्टनची फ्रँकलिन झू कशी आहे ते बघूया.
आज वेदर खूप छान आहे, थोडंसं वॉर्मही आहे, त्यामुळे लोक पण घराबाहेर पडलेत. US मध्ये जनरली विकेंड्सला लोक आपल्या हॉबीज फॉलो करतात, काहीतरी फिजिकल ऍक्टिव्हिटीज करतात, बोटिंग करतात, हायकिंग, हॉर्सबॅक रायडिंग वगैरेला जातात.
इथे लोक फुटबॉल खेळतात.
थोडक्यात काय तर बाहेर पडून रोजच्या कामापासून काहीतरी वेगळं आणि प्रोडक्टिव्ह करतात.
तरी वेगळं घर आहे, इतकं सुंदर ग्रे कलरचं आहे, ग्रे आणि पर्शियन ब्लू कलरचं.
याचे जर रंग दिलेत लोकांनी.
एका मिनिटात झूला पोहोचू आम्ही. आजच आहे पार्किंग आणि साईडला मस्त गोल्फ क्लब आहे, लोक गोल्फ खेळतात तिकडे. एवढी गर्दी आहे बापरे. चहा पिताय तिकडे पहिले आले आले. एवढा फक्त. आम्ही सकाळी वेदर ऍपमध्ये वेदर कंडिशन बघून निघालेलो की आज सनी वेदर असणार आहे. इथे पोचलो आणि पाऊस चालू होणार अशी वॉर्निंग आली आहे. पण बघूया आता केवढं बघताय. आपण आता आलेलो आहोत फ्रँकलिन झूला. चिल्ड्रन्स झू म्हणून आहे. इकडनं थोडंसं पुढे आल्यावर हे एक ब्लँडिंग टर्टल म्हणून आहे. हे इथे आहे. तर इथे लहान मुलांना खेळायला वगैरे केलेलं आहे. आणि इथे काहीतरी डोंकी आहे, डोंकी आहे, गाढव आहे.
झू मध्ये आत आल्या आल्या पहिला सेक्शन चिल्ड्रन्स झूचा आहे, जिथे शेळ्या, गाई, बैल, डुक्कर, कोंबड्या यासारखे डोमेस्टिक ॲनिमल्स आहेत. इंडियामध्ये तरी प्राणी गावात मोकाट फिरताना दिसतात. आपल्यासाठी जे साधं आणि सरळ दृश्य आहे ते इथल्या लोकांसाठी आकर्षणच आहे. पण हे लोक जर भारतात आले तर हे सगळे प्राणी रस्त्यावर बघून यांना धक्का बसणार आहे. फक्त या चिल्ड्रन्स झू मधल्या प्राण्यांना तुम्ही हात लावलेला चालतो. सो मी आणि आरतीने एका गोटला हात लावलाय.
गायला पण झू मध्ये ठेवलं. डेक्स्टर कॅटल. हो, ॲक्च्युली ते कॅरोझल दिसतंय आणि तिकडे लायन्सचा एरिया. ते लोक म्हणाले की पाऊस असल्यावर लायन आत जातो, पाऊस चालू व्हायच्यात जाऊन या. African lion, king of Franklin Zoo. झोपले वरती. का झोपलाय ह्या दुपारीचे 2 वाजलेत आता तरी पण?
बहुतेक तो पुण्याचा आहे, 2 ते 4 झोपत असेल.
काय पुणेकरांना नाव ठेवता तुम्ही.
5 minutes later.
आता त्याचा इगो हर्ट झाला, उठला तो.
पक्षी आंघोळ करतात.
या लायनच्या शेजारी हा स्पॉटेड हायना दिसतोय. हायना म्हणजे तरस.
पुढे आलो आणि पोरी बस्टर्ड म्हणून बर्ड दिसते, इतकं क्यूट तो आला इकडे.
सगळे डेंजर प्राणी एकत्र ठेवले त्यांनी.
बॅक्टेरियन कॅमल म्हणून आहे. दोन काय म्हणतात, दोन हम्प्स वाला. त्याला मराठीत काय म्हणतात तुम्हाला माहित असेल? या हंपला मराठीत काय म्हणतात तर ते सांगा. आफ्रिकन आहे हे. कसलं आहे ते? वाव, दोघं आहेत इथे, एक आहे.
आता आम्ही चाललोय ट्रॉपिकल फॉरेस्ट सेक्शन मध्ये, जिथे बरेच रेप्टाईल्स आहेत आणि एंडेंजर्ड स्पीशीज आहेत, अँटीटर वगैरे.
Treasures of tropical forest. इकडे हा एक स्लॉथ आहे. हा हो, अमेझॉन रेन फॉरेस्टची थीम केली यांनी. काय आहे हा ॲनिमल? बापरे,
गेल्यासारखं आहे थोडस.
बायट्स टापिर, एंडेंजर्ड ओ, ही एंडेंजर्ड स्पीशी आहे.
बिचारा एकटंच राहिलंय.
हो, the favourite ball Python वरती झोपलाय. अरे म्हणजे दिसतही नाहीये. हा इथे. वाव, हे काय आहे ते?
आपण कॉमन हे सगळे.
बापरे,
जायंट अँटीटर.
ओ, हे अँट ईटर आहे.
त्यात बरोबर तोंड घालून खाता येतं. त्याचं ते म्हणजे काय उपजतच गुण त्याचा. हो ना, ते बरोबर मुंग्या शोधतंय.
पक्षी इथे डान्स करतोय. एकदम ॲक्च्युअल अमेझॉनच्या अशा ट्रॉपिकल फॉरेस्टमध्ये आल्यासारखं वाटतंय. खूप सुंदर एन्व्हायरमेंट क्रिएट केलं यांनी.
हा ग्रीन अनाकोंडा दिसतोय.
अनाकोंडा, लेपर्ड आहे.
सगळे कॅट सारखे दिसत. माझ्या व्हिडिओसाठी पोज दिली आहे. किती गोड ते. Lemur groups are led by one dominant female called the alpha female. ते तुझ्याकडे बघतोय ते. आणि ते ओढणी अंगावर घेतात तसं त्याने शेपूट घेतलं. गोरिला ग्रोव्ह आउटपोस्ट, इकडे आहे गोरिला. बसलाय.
Popcorn,
यानंतर आम्ही पुढे गेलो थोडंसं आणि झूमधनं चालता चालता काय माहिती कसा काय पण अचानक हा मोर मध्ये आला. कुठनं आला काय माहित नाही आणि इतका मस्त आमच्याबरोबर चालायला लागला आणि नंतर एका ठिकाणी थांबला साईडला आणि एकदम असा मोर पिसारा फुलवला स्वतःचा त्याने. इतका सुंदर वाटत होता, एकदम असा पैसा वसूल दृश्य होतं आमच्यासाठी हे. आम्ही पहिल्यांदा इतक्या जवळनं मोर बघितलाय.
एवढा मोठा वल्चर आहे. केवढं आहे ते.
तब्बल मोर वरती. Welcome to birds world. हे काय? हे कसलं हा. आणि इकडे ब्राझिलियन कॉकरोच दिसतात. झू मध्ये कॉकरोच ठेवले लोकांनी. बापरे, पण आहे खूपच भीषण. हे बघा, ही आहे ती. हे अमेझॉन मधलं कासव दिसतंय.
चालतात सस्पिशियस एकदम.
अशा प्रकारे आम्ही मस्त बर्ड्स बघितले आणि मोराने तर एकदम शो स्टील केला मध्ये येऊन. Infrared tawny frogmouth. Kangaroo, kangaroo उडी नाही मारत आहे, पण उडी इकडे गेला नेमकं.
चालेल चालेल चालेल, ॲटलीस्ट थोडीसं दिसतं.
हाय, तू पण मार उडी, ये. ते जिराफ किती फूट असेल रे? 12. ते कसा वाटला जिराफ?
खूपच सुंदर आहे आणि त्याची नेक आहे केवढी लांब आहे बघा.
सुंदर आहे. वो everything in a big way. These are two of the seven neck vertebrae. An adult giraffe's neck alone is longer than the average person is tall. हो, हे जिराफची उंचीच्या एवढं यांनी बोर्ड लावलाय. 19 फूट, 19 फुटाचा आहे हा. अशा प्रकारे आमची झूची टूर संपली आहे. सुंदर व्ह्यू आहे गोल्फ क्लबचा, लोक गोल्फ खेळतात इकडे. आणि आपली गाडी आली आहे. हे छोटे छोटे असे कॅफे दिसतील तुम्हाला सगळे.
आम्ही आता बॉस्टनचा फेमस न्यूबरी स्ट्रीट जो आहे तिकडे आलोय. आणि आरती आहे, तू पण सुशी फर्स्ट टाइम खाणार आहेस?
हो, मी पण सुशी फर्स्ट टाइम खाते.
आरती आणि आई दोघी पण फर्स्ट टाइम सुशी खाणार आहेत.
एक्साइटेड.
सुशी आली, वाव. आणि रामेन, येस. आईस्क्रीम मध्ये आलेलो आहोत, जिलेटो, बॉस्टनचं फेमस जिलेटो आईस्क्रीम खायला. आणि आरती एक्सायटेड आहे, आळस देते. बघू आरती, यात मल्टिपल फ्लेवर्स घेता येतात. आरतीने 6 फ्लेवर्स घेतले, passion fruit, lemon, blueberry cheese cake, hazelnut आणि स्ट्रॉबेरी. वा, यम, लेमन फ्लेवर ऑसम.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या आठवड्यात एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.